बांधकाम कामगाराच्या नूतनीकरणासाठी अडचण निर्माण होऊ नये यासाठी लिंबागणेश येथे महामार्गावर बांधकाम कामगारांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केले आहे. सदर आंदोलन आज गुरुवार दिनांक दहा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू केले आहे. यावेळी मोठ्या संख्येने बांधकाम कामगार रस्त्यावर बसले होते. अहिल्यानगर अहमदपूर या राष्ट्रीय महामार्गावर हे कामगार रास्ता रोको आंदोलन केले होते. बांधकाम कामगारांना ग्रामसेवक हे नूतनीकरण करण्यासाठी स्वाक्षरी देत नाहीत, त्यामुळे बांधकाम कामगारांना नूतनीकरण करण्यासाठी अनेक अडथळे निर्माण होत आहेत. त्यामुळे बांधकाम कामगार यांचे नूतनीकरण न केल्याने त्यांना विविध उपाययोजनेचा तसेच विविध लाभाचा त्यांना लाभ मिळत नाही. त्यामुळे अनेक योजनांचा देखील त्यांना लाभ मिळत नसल्याने शेवटी हतबल होऊन बांधकाम कामगारांनी बीडच्या लिंबागणेश येथील अहिल्यानगर अहमदपूर या राष्ट्रीय महामार्गावर त्यांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केले. तात्काळ आमच्या नूतनीकरणाला कोणताही अडथळा निर्माण होऊ नये, ग्रामसेवकांनी तात्काळ स्वाक्षरी द्यावी, पंचायत समितीने देखील ग्रामसेवकांना स्वाक्षरी देण्याचे आदेशित करावे अशी मागणी बांधकाम कामगारांनी केली.
ओरिजिनल तपासणी करून आम्हाला गा- सही शिक्के द्या, तरी त्यांचं काय म्हणजे आम्हाला काहीच अं, प्रतिसाद भेटत नाही किंवा तुम्हाला सही शिक्के देऊ. आम्ही त्यांना एक वर्षी बॉन्ड दिले किंवा आम्ही नोट हे करून किंवा ह्याला जर आम्ही अं, कायदेशीर गुन्ह्यात जर अडकलो तर आम्ही ह्याला पात्र राहू म्हणून, तरी ते आम्हाला का अं, सही शिक्के देत नाहीत. आमच्या पुढच्या शैक्षणिक आम्हाला सवलत भेटती आमच्या बांधकाम कामगारातर्फे, ती आम्हाला अं, भेटत नाही सध्या, कारण की आम्ही ओरिजिनल रिन्युअल आमचं थकलेलं आहे म्हणून वर्ष झालं, नऊ महिने झालं जा- जवळपास ते रिन्युअल सही शिक्केच देत नाहीत. आमची एवढीच मागणी की आम्हाला अं, सुलभ आणि सहजरित्या आम्हाला सही शिक्के भेटावेत.
शासनानं बांधकाम कामगारांना त्यांचं जीवन उंचावण्यासाठी आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बांधकाम कामगार महाविकास मंडळामार्फत शैक्षणिक शिष्यवृत्ती असेल मुलांना, त्याचबरोबर आरोग्य सुविधा असतील, या सुरू केलेल्या आहेत. मात्र यासाठी बांधकाम कामगारांची नोंदणी बंधनकारक आहे आणि दरवर्षी या नोंदणीचं नूतनीकरण करणं आवश्यक आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या नऊ महिन्यापासून शासन नियमाप्रमाणे दरवर्षी ग्रामीण भागामध्ये ग्रामविकास अधिकारी जे आहेत त्यांना तो अधिकार होता की मागील वर्षामध्ये या कामगारांना नव्वद दिवस काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांना प्रमाणपत्र देण्यात यावं. मात्र बीड जिल्ह्यातील जे पंचायत समिती गट विकास अधिकारी आहेत त्यांनी ग्रामसेवकांना सरळ लेखी आदेश काढलेले आहेत की या बांधकाम कामगारांचं नूतनीकरण करायचं नाही, त्यांना कुठलंही प्रमाणपत्र द्यायचं नाही. त्यामुळे गेल्या नऊ महिन्यापासून जो गोरगरीब कष्टकरी बांधकाम वर्ग जो आहे त्यांची अडवणूक होते, त्यांच्या मुलांना शैक्षणिक शिष्यवृत्ती असेल, त्याचबरोबर सुरक्षा किट असेल किंवा बाकीच्या ज्या सुविधा ज्या आहेत शासनाच्या त्या मिळत नसल्यामुळं ते या सुविधेपासून वंचित आहेत. त्यामुळं आज या लिंबागणेश या ठिकाणी बांधकाम कामगारांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे आणि मागणी अशी आमची आहे की जिल्हा स्तरावर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड यांनी आणि पंचायत समिती गट विकास अधिकारी यांनी ग्राम विकास अधिकाऱ्यांना आदेश देण्यात यावेत की या बांधकाम कामगारांना नूतनीकरणासाठी प्रमाणपत्र देण्यात यावं आणि त्यांच्या अडचणी दूर करण्यात याव्या. अन्यथा भविष्य काळामध्ये जर आठ दिवसामध्ये नोंदणीकरणाची प्रक्रिया सुरू जर नाही झाली तर मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल.
अशा प्रकारे बांधकाम कामगारांना नूतनीकरण मिळत नसल्याने त्यांना अनेक योजनांचा लाभ मिळत नाही. त्यामुळे तात्काळ त्यांना नूतनीकरण करून द्यावे आणि शासकीय अडथळे दूर करावेत अशी बांधकाम कामगारांनी मागणी केली. या संदर्भात आम्ही प्रशासनाशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता मात्र संपर्क होऊ शकला नाही.